नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आम्ही सर्वांनी मिळून केला रानात पावट्याचा मसाले भात. मस्त अशी पार्टी केली. तर बघा कशी केली आम्ही ही पार्टी. खरं तर आम्ही पार्टी गेल्या रविवारी केली. व्हिडिओ एडिट करायला वेळ मिळाला नाही, त्यामुळे व्हिडिओ लेट आहे बरं का. रविवारची मुलांना सुट्टी असते. आमच्या श्रेया शर्वरीला सुट्टी होती. आमच्या श्रेया शर्वरी बरेच दिवस मागे लागल्या होत्या की मावशी आपण रानात मसाले भात करूया, पावट्याच्या शेंगा परत संपून जातील.
यंदा पाऊस भरपूर असल्यामुळे
पावटा पण चांगला आलाय आणि पावट्याला भरपूर शेंगा आल्यात. पण यंदा वातावरण कसं आहे माहीत नाही, जास्त थंडीमुळे का काय पावट्यावर भरपूर प्रमाणात मवा पडलाय.
आणि पावट्याच्या शेंगा
तोडताना हात तर एवढं घाण होत्यात ना की पावट्याच्या शेंगा तोडायला सुद्धा नको वाटतंय. आम्ही 2-3 वेळा पावट्यावर फवारण्या पण केल्या, तरी पण मवा काय जात नाही. आणि यंदा पावट्यावर मवा पडल्यामुळे पावट्याच्या दाण्यांना चवसुद्धा चांगली नाही. दरवर्षी बघा एकदम भारी पावट्याची आमटी लागते, पण यावर्षी पावट्याची आमटी खायला सुद्धा चवदार लागत नाही. आम्हाला रानात यायला खूप उशीर झाला. पार्टी करायची म्हणलं तर खरं दुपारीच येऊन सगळी तयारी करून ठेवायला पाहिजे होती, पण आमच्या श्रेया शर्वरी गेल्या होत्या दुसऱ्या रानात. आमची तिकडं ऊसतोड चालली होती. ऊस सगळा तुटून गेला आणि तो ऊस बुडकं काढायचे होते, त्यामुळं पायपा गोळा करायच्या होत्या. आणि लहान मुलं बघा भरपूर कामं करतात, त्यामुळं श्रेया शर्वरीला पायपा गोळा करायला नेलं होतं. त्या लवकर आल्या नाहीत, त्याच 5:30 वाजता आल्या. म्हणून मग मी त्यांना घेऊन पुढं आली आणि बहिणीला सांगितलं की तू नंतर मग तुझं दुकान बंद करून ये, तोपर्यंत आम्ही पावट्याच्या शेंगा तोडून सोलून ठेवतो, कारण अंधार पडल्यावर पावट्याच्या शेंगा तोडायला दिसणार नाहीत. माझ्या जाऊबाईचा मुलगा आयुष आणि प्राची ती पण दोन्ही आल्यात आणि जाऊबाई आणि बहीण पाठीमागून येणार होती. पावट्याला भरपूर शेंगा असल्यामुळं पावट्याच्या शेंगा भरपूर घावत होत्या. आम्ही मसाले भाताला पण भरपूर शेंगा तोडल्या आणि घरी न्यायलासुद्धा भरपूर शेंगा तोडल्या. आम्ही बांधाला तूर पण लावली आहे, तुरीचा पण आम्ही मसाले भात करणार आहे. पोरांना रानात पार्टी करायचं म्हणलं की मज्जा येते.
वांग्याची इथनच काढते.
वांग्याच्या झाडांना भरपूर वांगी यायला लागल्यात. आमच्या श्रेयाच्या हातात मोबाईल आहे, त्यामुळे आमची श्रेया शूटिंग करते. इथं बघा आम्ही कांद्याचं रोप टाकले. कांद्याचं रोप अजून लावायला आलं नाही. आता कांद्याचं रोप लावायला आल्यावर लावायचं आहे. इकडं कोथिंबीर टाकली. कोथिंबीर अजून बारीक बारीक आहे, उपटायला आली नाही. इथं बघा वाप्यात लसूण लावलाय आणि बाकीचा लसूण आल्यात लावलाय. आल्यात थोडासाच लावलाय, कारण आल्यात लावलेला लसूण जास्त दिवस टिकत नाही, म्हणून वाप्यात सेपरेट लसूण लावलाय. भरपूर कोथिंबीर टाकली. मेथीची भाजी बघा, मेथीच्या भाजीला फुलं आल्यात. आमच्या ह्यांना म्हटलं कमी टाका, तर आमचे हे भरपूर टाकतात आणि मग अशी वाया जाते. मसाले भात बनवायची तयारी चालली. आमच्या भाऊजींनी जळण आणलंय मसाले भात बनवायला आणि आता चूल करायची तयारी चालली. तेच आम्हाला चूल करून देतात. आम्ही बसलोय बाकीचे सगळेजण पावट्याच्या शेंगा सोलत. जेवढं तांदूळ आहेत तेवढं त्याच्या डबल पावट्याचं दाणं घालायच्यात, म्हणजे भात खायला चांगला लागतो. आमच्या ह्यांना शेती करायची फार आवड आहे, त्यामुळं आमच्या रानात कालवणाचं भरपूर असतं, भरपूर भाज्या
आमचं एक काम कर तेवढं.
आधी ऐकू दे काय.
असतात. पावट्याच्या शेंगा आहेत, तुरीच्या शेंगा आहेत, कोथिंबीर आहे, मेथी आहे, मिरच्या आहेत, वांगी आहेत. दिवाळी दसऱ्याला झेंडूची फुलं लागतात म्हणून आल्यात आम्ही झेंडूची झाडंसुद्धा लावली होती. आता बघा हळूहळू अंधार पडायला लागलाय आणि बॅटरी लावूनच पावट्याच्या शेंगा सोलायच्या चालल्यात. औषध फवारणी केल्यामुळे पावट्याच्या शेंगा किडक्या नाहीत, पण तरीसुद्धा बघून सोलल्या पाहिजेत. ती बघा किती भरपूर पावट्याच्या शेंगा सोलून झाल्यात.
आता मग काय वर
किती वेळा सांगितलं व्हिडिओ काढते, व्हिडिओ हला नसते.
स्लॅब वर केलं तर अगं श्रेया सगळा जाळ बाहेर आहे. श्रेया चूल पण दाखव. सगळ्यांना भाताबरोबर शिजवलेली अंडी खायच्यात म्हणून आमच्या भाऊजींनी अंडी आणल्यात आणि भात घालायच्या अगोदर अंडी शिजत ठेवल्यात. पावट्याच्या शेंगा सोलत सोलत डान्स करायचा चाललाय. कोंबडीचं गाणं लावलंय, कुकू कुक कुकू.
ते वायर आहे बल हे म्हणलं मला
कशाला फुकत असशील, ठिणग्या उडते त्या.
तर मला म्हणलं कुणाला जमणार आहे जोडायला.
काय होतं?
अगं मग लांबडीचे लांबडा होल्डर आहे, वायर आहे या. केवढी लांबड अशी वायरी सकट होल्डर आहे, पिन सकट. बघ दीपा कुकिंग, दीपा कुकिंग करती या.
अरे काडी पिटी आहे.
अरे काडी पिटी नाही की कशाला पिटवून
कुठे आहे काडी पिटी?
पिशवीत आहे.
भाऊजी तुम्ही काय मदत करताय? मी काय म्हणती या, एका रविवारी आपण काय करू, कोंबडा आणू आणि हिथंच करू भाकरी आणि ही नाश्ता.
पहिल्यांदा बिबट्याला जायचं.
नाही का नाही त्यांचं तांदूळ मोजायला लागलेलं 11 ग्लास होतं का नाही ती, मग मी 3 ग्लास ला एक चमचा लावायला कुणाला येते या ती कोणी बघितली लावायला?
आता बाया 5 दिवस नव्हती वय गेली 3.5 शक्तीपीठाला. 3.5 शक्तीपीठ
लाव की म्हणून
हाय की लाईट आहे, वायर आहे, बल आहे.
अगं पेटावले ऊस.
पालवा पेटावलं असेल.
काय पाचट
पेटावले.
ही खरं का नाही कसं आता कशाला काही करायचं, डबा खंगळून टाकायचा होता.
आता ऊस. ही झालं का नाही जरा गरम ही की त्यातला असा रस्सा उलातण्यानं त्यात ही कर आणि खंगळून टाक.
कोथिंबीर बी टाकायची होती.
हो ह्यो कधी पाहि तर कोथिंबीर आहे तुझ्या मागच. देऊ का उपटून तुम्हाला पण नेहन खुड पाटातनं जा, पाटातनं.
अगं ती पेट ती पागायचं मग परत यायचं फुकायला यायचं.
हा आणि तुम्हाला पण ने कोथिंबीर.
एवढी झाली व्हय.
हो
फुगायला आहे अजून तिथं.
टिकली आहे.
माझंच गावलंय.
अगं तसंच असतं त्यांचं, कुठलं बी टाकायचं ना भदभर टाकायचं, धडी इकायचं बी नाही आणि ती वाया जातं नुसतं. काय गरज आहे का?
ती बी आहे.
तुम्हाला बी नाही लागलीच उपटून, मग परत अंधार दिसायचं नाही.
तुला दिसतंय का जायला?
ह्यात ठेव खुडून.
आले.
चपल्या घाला, चपल्या पायात नाही.
चिरायची कशानं?
हाय की इळी ह्याला बी टाकली मी वाटायला पण पण आपली हाय ताजी ताजी
त्यो सगळा अख्खा पाट आहे वाटतं कोथिंबीरीचा. हो इथं बी मिरच्या आहेत त्या आमच्या आल्यात मिरच्या. हे खक बघितलेस का झाडाला दीपा मिरच्या?
पाखी झाली. तवाच न्यायला पाहिजे होती.
निबार झाली ना? आ
तवाच न्यायला पाहिजे होती. कसलं आहे बघा ठोंबास नुसतं.
हो कसली भारी आहे, निबार झाली आहे ना. जाऊ दे धन तर येईल.
त्यांना तर येणारच.
अगो ही हे वाटतं कांद्याचं बी आहे का काय ग पाटात?
हम्म.
कांद्याच्या बॅट टाकली अगं त्यांनी आणि तोडावलं कांद्याचं बी पोरांनी सगळ्यांनी.
हो. तुडावलं.
ही पण तुझ्या पुढं.
कांद्याची बी होय.
हो कांद्याचं रोप चांगलं
चांगलंय हो का? हो का इकडं बघा की
पेटावलंच नाही,
ठोंबस आहे, सगळं
झोपलंयच पाक.
अजून पेटावलंच नाही बाई.
झोपावलंच एकदम. मला आता हे झालं दिसलं.
झोपवलंय.
ए ही प्लास्टिकची पिशव्या न्या गोळा करून, त्यानं लगेच पेटल.
मग काय झालं? तो ती कागद की सगळे नको नेऊ, सगळेच न्यायला नाही तर कशाला लागली तर परत मिळायची नाही.
न्या, त्यानं लगेच पेटल. ही पण कोथमीरच आहे ना तुझ्या पुढं.
हम्म.
आत्ता मी बघितलं एकदम खाली, म्हणलं बाई काय दिसतंय असं, म्हणलं गवात आहे का काय, पण कांद्याचं रोप आहे.
कांद्याचं रोप. कांद्याचं रोप.
आणि किती छान टाकलंय बघ की पातळ ठोंबास.
शिव्याच येते आपल्याला उद्या.
काय म्हणते त्याला मूर्ख आहे ती, त्याला एवढी अक्कल नाही, दिसलं नाही कांद्याचं
हो तर काय. तर कुणाला आणावं? होय.
काय ग बाई.
जर मम्मा कोण आहे?
भांडी तर नुसती अशीच
अगं बाया, मोबाईल चालूच आहे पार, किती उशीर झाला. रात्रीचीच कोथिंबीर उपटून भातात कोथिंबीर टाकायची चालली या. आपणच करत नाही, सगळे एन्जॉय करते ते, आपणच मरलोय सारखं बसलो या ही करत.
समोर.
कुठं कुठं कोण कोण बसलंय?
आम्ही दोघी.
आयुष, आयुष बसला जेवायला. कशी पंगत बसली, अंगत पंगत. श्रेया, श्रेयू आमची असते आपली सारखी. प्राची दिदीच्या पुढं डोकं छान. शरू,
काय काय म्हण?
दीपा, दीपा अजून दीपाला ताट नाही मिळालं. दीपा जाळाला करत बसली. इकडं वाढपी, इकडं वाढपी.
कोणी सांडला? माझा सांडला.
कमी पडलं वय?
झालाय की.
पडला ना कमी.
साधारण चटका बसला पडला.
प्राची कसला झालाय ग?
छान झालं. छान.
भात नाही लय खाल्ला जाता ग.
बिबट्या कळशी बी इथं ठेव. ती कुठं ती कळशी आण रे, परत कोण पाणी देत बसाय तिकडं मागणं.
हं? हो, तिथं तिथं तांबे भरून ठेवलं म्हणजे. थांबा आयुष, बस तिथं, मी देते.
आयुषच काय?
बिबट्या यू.
काय नाही, मी कुठं बसू?
मम्मी भाते.
कुठं बी बस, धर ताटन बस कुठं बी.
हे इकडं.
अरे ती एक कशी इथं आणून म्हणली किती?
बाते. तिथं पाते का?
ते कशी बी कशी पाहिजे.
काय कळशी?
तू खा की.
हो घेते.
अर्धीच दे. कोणी गं इतका भात सांडला?
अगं एकच ताट आहे वय तिथं.
कोणी सांडला अगं तिच्याकडून?
काय अगं बावळाट पुरी येत्या.
अगं तिला भाजलं म्हणून तिच्याकडनं चोरलं.
अगं असं झालं.
खाली बस.
अगं मग तू अशी हिथं बस की. होय ग शरू, हिथं वर बस की मांडी घालून. हिथं अशी हिथं बस की मांडी घालून. का अशी बा येड्यागत टेकू? अगं तशी बस की मांडी घालून माग. सरकी वर अजून, सरकी वर बस की बेडवर अगं तशी.
अजून हिथं सरकी, हिथं माग.
आमच्याकडं पण वन खात्यानं बिबट्या सोडलाय, त्यामुळं सगळ्यांना बिबट्याची भीती वाटत होती. पोरांनी तर मोठा विहिरीच्या कडेला जाळ केला होता आणि शेकत बसलेली. जाळ बघितल्यावर बिबट्या येत नाही म्हणून त्यांनी जाळ केला होता. आणि एकटा बिबट्याच नाही तर नर, मादी आणि त्यांची दोन पिल्लं आहेत. रोज कुणाला नाही कुणाला तरी दिसतात. आम्हाला काही भीती वाटत नव्हती, पण आमच्या दीपाला बिबट्याची भीती वाटत होती. आमची दीपा म्हणत होती, उरका लवकर, घरी जायचंय. आणि पार 8 वाजले होते. पार्टी होस तोपर्यंत, घरी जाईपर्यंत आम्हाला 9 वाजले. तर तुम्हाला आज आमची रानातली पार्टी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. पार्टी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.
ह्यांनी काय केलं या?